लोकनेता कैलास वासी सन्माननीयंतराव चव्हाण साहेब कैलास वासी मसनाजना नीलमार साहेब यांच्या प्रतिमेस प्रथमचा नतमस्तक होतो या ठिकाणी उपस्थित असलेले सर्वांचं नाव घेणं शक्य नाही वेळ कमी आहे त्यासाठी मी सर्वांच्या माफी मागतो या ठिकाणी उपस्थित असलेले महाराष्ट्राचे प्रदेशाध्यक्ष अध्यक्ष सन्माननीय हर्षवर्धन सपकर साहेब नांदेड जिल्ह्याचे लोकप्रिय खासदार रवींद्र वसंतराव चव्हाण साहेब व सर्व सन्मानी व्यासपीठ व्या, या ठिकाणी उपस्थित असलेले सर्व माझे गुर्जर वर्ग या ठिकाणी उपस्थित असलेले सर्व माझे माता आणि भगिनी लोक आज गेल्या मागच्या वेळेस ज्याप्रमाणे दोन हजार सोळाला माझ्या एका गरीब कुटुंबातल्या चपराशाच्या मुलाला आपण सर्वजण आपल्या ताकदीनं मला निवडून दिला मागच्या वेळेस आपण आपण समोरचा व्यक्ती पाच ते सहा कोटी खर्च केला पण आपल्या सर्वांच्या आशीर्वादाने आपल्या सर्वांच्या ताकदीनं मला माझ्यासारख्या माणसाला आपण सर्वजण निवडून दिलात आज गेल्या पंधरा वीस दिवसापासून आपण पाहिलो कैलासवासी लोक नेते मस्त निलमा साहेब यांच्या धर्मपत्नी आमची मातोश्री या देगलू नगर परिषद मध्ये जेव्हा ओबीसी महिला झालं तेव्हा या ठिकाणी या धनदाडगानं या कैलावासी महाराष्ट्र नीलमर साहेबच्या बोट बोट हातात बोट लावून आणि सर्वांनी या या ठिकाणी असलेले बालाजी टेकाळे असतील या ठिकाणी उपस्थित असलेले बालाजी टेकाळे नंदुअर्ण शाखावर लक्ष्मीकांत पदनावर व सर्व या ठिकाणी यांच्या उपकार खर पद्धतीनं त्यांना जिंदगीभर विसरू नये पण जेव्हा आमची मातोश्री मनोरमा श्रीमती मनोरमा नील ज्यांचं जेव्हा नाव आलं त्यांना आधार सोडून त्यांनी अजित पवार गटामध्ये प्रवेश केलं पण देगलूरची जनता सर्व माझी माता भगिनी सर्व आमची मातोश्री श्रीमती मनोरमा निलम ताई सोबत आम्ही भक्कम या ठिकाणी उपस्थित उभं टाकणार आहोत उभं टाकणार आहोत किंवा ताई सगळ्या हातोऱ्या करा या ठिकाणी जे लोक जे बलाजी टेका असतील त्यांच्याकडे क्लब आहे मटका आहे या ठिकाणी नंदू शाखा असतील त्यांच्याकडे मटका आहे आय पी एलचा सट्टा आहे आज बबलू टेका असतील त्यांच्याकडे क्लब आहे या सर्वांना जागा दाखवण्यासाठी आपल्या त्यांच्याकडे आपण पैसे घ्यावं पण श्रीमती मनोरमना मातोश्री माताजी निलामर ना आपण सर्वजण मतदान करावं या ठिकाणी आपल्या खरं तर आपल्या मनोरमाशती मनोरमा ताईंना मतदानच्या रूपामध्ये आपण कैलासवासी लोकनेते महत्वाजी निलमर यांच्या यांना खरे श्रद्धांजली वाल्यासारखे आपल्याला वाट होते या ठिकाणी सर्व आपल्या आशीर्वादानं या ठिकाणी जेवढे या ठिकाणी उपस्थित आहेत सर्व आमचे गोरगरीब या ठिकाणी माता आहेत या ठिकाणी सर्व बहीण आहेत या ठिकाणी सर्व बंधू आहेत या या सर्व गुरुजनांच्या ताकदीवर आम्ही हे हा नगरपालिकेचं विलेक्षण या ठिकाणी आपण लढवणार आहोत आणि शंभर टक्के साहेब या ठिकाणी विजय राहिल्याशिवाय आम्ही बसणार नाही शंभर टक्के विजय देगलू नगर परिषदेमध्ये काँग्रेसचा झेंडा पडकणार आहे या ठिकाणी मला बोलण्याची संधी दिली त्याबद्दल आपल्या सर्वांचा मी आभारी आहे जय हिंद जय महाराष्ट्र काँग्रेस पक्षाचा काँग्रेस पक्षाचा काँग्रेस पक्षाचा धन्यवादांना बोलणं कमी आणि कृती